आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या बुधवार आणि रामनवमी आलेली आहे. तर उद्या आपल्याला रामनवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. सर्व दोष, अडचणी, वाईट कर्म नष्ट होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर उद्या रामनवमी आहे. तर रामनवमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. स्नान करण्या अगोदर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ह्या वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर सर्व दोष, अडचणी, वाईट कर्म नष्ट होईल आणि जे काही आपल्या घराला लागलेलं दारिद्र्य आहे ते दूर व्हायला मदत होईल. त्यासाठी आपण ह्या गोष्टी टाकायच्या आहे. तर बघा, आपल्याला सर्वात पहिले आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे तर सर्वात पहिले आपल्याला एक तुळशीपत्र टाकायचं आहे. तुळशीपत्राला उद्या खूप महत्त्व दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुळशीपत्र आवर्जून टाकायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळशीचं रोप असतं तर ते आपल्या घरामध्ये वाईट गोष्टी येऊन देत नाही, स्वतःवर घेते. त्यामुळे उद्या आवर्जून तुम्ही तुळशीपत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पिवळं चंदन किंवा आपल्याकडे जे चंदन असेल ते चंदनाची पावडर थोडीशी टाकायची आहे. अशाने देखील आपल्याला जे काही अडचणी आहे, दोष आहे ते दूर होण्यास मदत होईल. त्याला देखील उद्या खूप महत्त्व दिलेलं आहे. त्याचप्रमाणे थोडंसं आपल्याला पाण्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर तुम्ही गंगाजल टाकू शकता, गंगाजल नसेल तर गोमूत्र टाका. जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल ते तुम्ही टाकायचं आहे. आणि त्यासोबत आपल्याला उद्या तुळशीपत्र टाकायला विसरायचं नाही. एक किंवा पाच आपण तुळशीपत्र त्यामध्ये उद्या टाकायचे आहे. अशाने आपल्या जे काही दोष लागलेला आहे, अडचणी आहे, आपल्या घराला जे काही दारिद्र्य लागलेलं आहे ते दूर होण्यासाठी ह्या वस्तू आपल्याला आवर्जून टाकायचं आहे. आणि शक्य झालं तर हळद देखील तुम्ही थोडीशी टाकायची आहे, कारण की पिवळी गोष्ट ही आपल्याला रामांना खूप प्रिय आहे. बघा, आपल्याला उद्या रा रामांसाठी पिवळे वस्त्र किंवा आपल्या स्वतःसाठी नवीन पिवळे वस्त्र खरेदी करून परिधान करायचे आहे. तर अशा गोष्टी टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. तर आंघोळ करताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. तर सर्वात पहिले उजव्या खांद्यावर मग डाव्या खांद्यावर पाणी घ्यायचं आहे, मग डोक्यावर पाणी घ्यायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. पण ह्या सर्व वस्तू टाकून तुम्ही नक्की उद्या आंघोळ करा. आपल्याला जे काही अडचणी येत असतात, वाईट कर्म असतील ते धुवून जाण्यासाठी, नष्ट होण्यासाठी ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर आपल्याला आंघोळ झाल्यानंतर सर्वात अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर तुमच्याकडे जर रामाची मूर्ती किंवा फोटो किंवा प्रतिमा असेल तर तुम्ही ती लाल वस्त्रावर किंवा प पिवळ्या वस्त्रावर ठेवायची आहे. आणि ती ठेवल्यानंतर आपण त्यांना पिवळे फूल, पिवळी मिठाई अर्पण करायची आहे. बऱ्याच ठिकाणी शिदोरी देखील दिली जाते, तर तुम्ही पेढा देखील पिवळा आणू शकता किंवा तुम्ही जो काही स्वयंपाक करणार आहात तो स्वयंपाक तुम्ही नैवेद्य म्हणून रामाच्या फोटोला दाखवायचा आहे. तुम्ही स्वतःने देखील उद्या पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे आणि उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायला विसरायचं नाही. ह्या वस्तू टाकूनच उद्या आपण आंघोळ करायची आहे. आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रामरक्षा स्तोत्र, राम हनुमान चालिसाचं उद्या पठण करू शकता. हे जर करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून देऊन देखील ऐकू शकता किंवा तुम्ही स्वतः श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. जय राम श्रीराम जय जय राम असं देखील तुम्ही जप करू शकता. मुलांना हा जप करायला लावला तरी चालेल. तर ह्या वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. छोटे मुलं चिडचिडपणा, हट्टीपणा करत असतील किंवा घरात सतत आजारी व्यक्ती असतील किंवा घरात सतत दोष लागलेले असतील तर ह्या सर्व वस्तू टाकून जर आंघोळ केली तर नक्कीच आपल्या घरात जे काही दारिद्र्य लागलेलं आहे ते दूर होईल आणि आपल्या घराची प्रगती चालू होईल. त्यासाठी ह्या सर्व वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. तर अशा प्रकारे उद्या बुधवार आणि रामनवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण तुळशीपत्र, पिवळं किंवा लाल चंदन असेल तर तिथे चंदन टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. तुळशीपत्र टाकायला विसरायचं नाही. आणि आपल्या जर कुंडलिकेतील गुरुग्रह कमजोर असेल तर थोडीशी हळद देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. अशा ह्या वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर नक्कीच जे काही आपले वाईट कर्म, दोष, अडचणी आहे ते दूर होईल. आपल्या घराला जे काही दारिद्र्य लागलेलं आहे ते सुद्धा संपेल. त्यासाठी उद्या आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाका आणि तुमच्याजवळ जर राम मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही रामाचं दर्शन घेऊ शकता किंवा तुम्ही घरात तुमच्या रामाची प्रतिमा, मूर्ती, फोटो असेल तर त्याची विधिवत पूजा करून तुम्ही जो काही स्वयंपाक करणार आहात तो स्वयंपाक तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे किंवा पिवळी मिठाई म्हणून तुम्ही आणून नैवेद्य दाखवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.